सार्वजनिक ठिकाणी गोंधळ घालून वातावरण बिघडवणाऱ्यांवर रिसोड पोलिसांची कारवाई, सहा आरोपींवर गुन्हा दाखल. रिसोड शहरातील मालेगाव नाका परिसरात सार्वजनिक ठिकाणी गोंधळ घालून परिसरातील शांतता भंग करणाऱ्या सहा तरुणांविरोधात रिसोड पोलीस ठाण्यात 4 एप्रिल रोजी रात्री 10:15 वाजता गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार 4 एप्रिल रोजी संध्याकाळच्या सुमारास काही युवक बेकायदेशीरपणे मालेगाव नाका परिसरात एकत्र आले होते. त्या ठिकाणी त्यांनी आपसात भांडण करत मोठ्याने गोंधळ घालून परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण केले. दरम्यान रिसोड पोलिसांची नाईट पेट्रोलिंग टीम घटनास्थळी पोहोचली असता हा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणात सार्वजनिक ठिकाणी गोंधळ घालणे, आपसात भांडणे आणि मोठ्याने आरडाओरडा करून शांतता भंग केल्याच्या आरोपाखाली रवी टापरे, अजय चतरकर राहणार बेंदरवाडी, कालूशहा पठाण, शाहरुख शेख रहीम, सय्यद नझीम, सय्यद कबीर, शेख सलमान, अहमद नूर सर्व राहणार अमरदास नगर यांच्यासह आणखी 10 ते 15 युवकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अशोक गीते यांनी दिलेल्या तक्रारीवरून भारतीय दंड संहिता कलम 194(2) व 189(2) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाचा तपास ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवचरण डोंगरे आणि रिसोड पोलीस करीत आहेत. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.